हाय, मी Supriya Patil, V M K and Supriya Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. ॲक्च्युली मी एक रिसेंटली व्हिडिओ टाकला होता. मला ॲक्च्युली या मुद्द्यावर बोलायचं आहे की नजर लागणे हा प्रकार असतो का? माझा खरा याच्यावर विश्वासच नव्हता की नजर वगैरे लागते असं काही. तर मी स्टेटसला किंवा यूट्यूबला असे व्हिडिओज वगैरे टाकते. तर माझा छोटा मुलगा आता नवीनच स्कूलमध्ये जायला लागला आहे, नर्सरीला. तर त्याचं स्कूल चालू झालं तेरा तारखेला. तर मी एक व्हिडिओ बनवला होता फर्स्ट डे, हां, स्कूलचा फर्स्ट डे करून एक त्याचा व्हिडिओ बनवला होता. आणि त्याच्यानंतर तेरा चौदा नंतर दोन दिवस ने तिसऱ्या दिवशी पाऊस पडला. तर पाऊस पडला तर माझा मुलगा मस्त अशी छत्री, बॅग वगैरे घेऊन मस्त चालत होता, छत्री घेऊन वगैरे. तर मला खूप छान वाटलं, म्हणून मी तोही एक व्हिडिओ बनवला. आणि असे दोन्ही व्हिडिओ मी स्टेटसला माझ्या टाकले होते. तर सांगायचा उद्देश हाच की पहिल्या दिवशी जेव्हा माझा मुलगा स्कूलमध्ये गेला तेव्हा अजिबात रडलेला नाही. बाकी सगळी मुलं रडत होती, पण तो अजिबात रडला नाही. जाताना पण रडला नाही किंवा स्कूलमध्ये बसल्यानंतर पण रडला नाही. कारण मी सुटल्यानंतर टीचरांना पण विचारलं की तो रडतो का, तर ते म्हणाले नाही, बाकीची मुलं रडतात, थोडा वेळ रडतात, नंतर शांत होतात, पण हा अजिबात रडत नाही. असं first day, second day, third डेपर्यंत. ओके. आणि मी थर्ड डेच्या दिवशी जो जो पावसात चालताना जो व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये तो छान असा चालत होता आणि छत्री वगैरे घेतलेली मस्त, असा तो व्हिडिओ मी थर्ड डेच्या दिवशी टाकला होता. आणि फोर्थ डेला म्हणजे तो रात्री मी व्हिडिओ टाकला स्टेटसला <laughs> यूट्यूबला. आणि फोर्थ डेच्या दिवशी अक्षरशः माझा मुलगा स्कूलमध्ये एक तास रडत होता. आणि मला स्कूलमधून फोन आला की तुमचा मुलगा खूप रडतो आहे, तर तुम्ही येऊन घेऊन जावा करून. तर मी ऑफिसमध्ये होते, तर मलाही टेन्शन आलं की आत्ता मग मी घ्यायला तर जाईन, पण मग तो रडतो आहे म्हणून मग मी घ्यायला जाणार, मग त्याला ती एक सवय लागून जाईल. आणि मला एक प्रश्न पडला की तो रडतो आहे कसा, तो तीन दिवस अजिबात रडला नाही आहे आणि खूप छान स्कूलचं नाव काढलं की तो छान उठतो सकाळी, तयारी वगैरे करतो, स्वतःची बॅग तो मलाही पकडायला देत नाही, तो स्वतः बॅग लावतो. असं सगळं असताना तो तीन दिवस एकदम छान गेला आहे आणि चौथ्या दिवशी असं कसं करतो आहे, हा एक मोठा प्रश्न मला पडलेला. त्यावर मी येऊन घरी पण सांगितलं आणि मी ॲक्च्युली मग स्कूलमध्ये नाही गेली घ्यायला त्याला.
टीचरनी मला फोन केलेला. मी त्यांना अर्ध्या तासानंतर परत फोन केला की तो त्यांना सांगितलं की तुम्ही थोडंसं प्रेमाने त्याला सांगा किंवा मी येते आहे असं सांगा किंवा बसली आहे बाहेर असं सांगा वगैरे. आणि तसं म्हणजे त्यांनी सांगितलं की आम्ही बघतो, तो थांबला तर रडायचा, कारण खूप वेळ रडतो आहे, एक तास झाला आहे पूर्ण. तर आणि तो खूप जिद्दी आहे, रडायला लागलं तर भयंकर रडतो, हे मलाही माहिती आहे. तर त्यांनी मग मी अर्ध्या तासाने परत त्यांना फोन केला तर तो म्ह त्या म्हणाल्या की थोडा हा ठीक आहे, शांत झाला आहे. मग मी गेली नाही घ्यायला. तर दुसऱ्या दिवशी जेव्हा मी त्याला सोडायला गेली तेव्हा तो अगदी मला सोडतच नव्हता आणि स्कूलमध्ये गेटच्या इथे, म्हणजे तो घरातून बरोबर निघाला, चालत गेला बरोबर, आणि स्कूलच्या गेटच्या इथे आम्ही गेलो आणि जसा तो रडायला लागला, मला स्कूलमध्ये जायचंच नाही आहे, आणि खूप भयंकर रडायला लागला. तर मला हा प्रश्न पडला की असं कसं होऊ शकतं. तर मग मी घरी येऊन जरा डिस्कस केलं तर पहिल्यात आधी माझ्या सासूबाई मला फार ओरडल्या. त्या सरळ म्हणाल्या की तुला काय गरज असते हे सगळं स्टेटसला टाकायची, तो लहान आहे अजून. तर मला त्याचा एक खरोखर अनुभव आला आहे की खरोखर नजर लागते. पण नजर लागणं काय आहे, जे आपण समजा स्टेटसला टाकलं, म्हणजे आपण बघा आपण स्टेटसला टाकलं तर आपण पण काहींचे फोटो बघतो स्टेटसला, तर आपण छान आहे किती मस्त, मग छान आहे किती मस्त असं बोलणं म्हणजे नजर लागणे असतं. हा मला काही कळत नाही आहे, म्हणजे नजर लागणं नक्की काय असतं मला कमेंट्स करून नक्की सांगा. पण माझ्या बाबतीत ते घडलं आहे आणि माझा मुलगा फार रडत होता आणि आता म्हणजे मी नजर वगैरे काढण्याचा हा प्रकार सासूबाई करणार आहे. तर खरोखर असं नजर लागणे हा प्रकार असतो का? पण मला ते ओरडल्यामुळे मी लगेच सगळे व्हिडिओ डिलीट केले. ॲटलिस्ट मुलाच्या बाबतीत तर मी रिस्क नाही घेऊ शकत. बाकीचे व्हिडिओ मी करते कारण मला आवड आहे त्याची, स्टेटसला टाकायचं वगैरे, आणि तर त्याच्यासाठी मी नक्कीच करेन, पण मुलाच्या बाबतीत मी रिस्क नाही घेऊ शकत. तर मला फक्त हा व्हिडिओ यासाठी बनवायचा होता की हा व्हिडिओ यासाठी बनवायचा होता की जे लोक असे मुलांचे व्हिडिओ टाकतात तर तुम्ही नका टाकू असं मला तरी वाटतं, पण तो प्रत्येकाचा प्रश्न आहे. Thank you. आणि देवाकडे प्रार्थना करते की स्वामींकडे प्रार्थना करते की मी परत असे व्हिडिओ टाकणार नाही मुलाच्या बाबतीत, पण तो खूप ठीक छान आणि मस्त स्कूलमध्ये जाऊन दे. Shri Swami Samarth. Thank you. Bye bye.